हरे कृष्णा. सर्व भक्तांचं स्वागत आहे आजच्या या काव्य वाचनामध्ये. आज चारोळी नाही तर आठवळी आहे. तर सध्याचा जो इश्यू चालू आहे तिरुपती बालाजी लाडूवरती, त्यावरती आपण आज बोलणार आहे. श्री श्री राधा मदन गोपाळ, श्री श्री ललिता विशाखा सखी, श्री श्री गौरनिताई, श्री प्रभुपाद श्री गुरुदेव यांच्या कृपेने आज जी आपण छोटीशी कविता बघणार आहे ती याप्रमाणे. जगभरात प्रसिद्ध आहे तिरुपती देवस्थान, प्रसादात मांस मिसळून केले मोठे कारस्थान. दुखावल्या गेल्या आहेत समस्त भक्तांच्या भावना, सरकारी नियंत्रणातून मुक्त करा मंदिरांना. जगभरात प्रसिद्ध आहे तिरुपती देवस्थान, प्रसादात मांस मिसळून केले मोठे कारस्थान. दुखावल्या गेल्या आहेत समस्त भक्तांची भावना, सरकारी नियंत्रणातून मुक्त करा मंदिरांना. तर गेल्या काही दिवसापासून आपण ऐकतच आहोत की कशा प्रकारे तिरुपती मंदिर जे पूर्ण जगामध्ये प्रसिद्ध आहे, दररोज तिथं जवळपास 1 लाख भक्त येतात, 1 लाख दररोज. तर अशा जगप्रसिद्ध मंदिरामध्ये तिथे जो प्रसाद दिला जातो, जो लाडू प्रसाद, त्या लाडू प्रसादामध्ये काही अभक्ष्य भक्षण मिसळल्याचं आढळून आलं. तर त्याच्यामध्ये गाईचं मांस, डुकराची चरबी आणि फिश ऑइल म्हणजे माशापासून जे बनणारं तेल असतं, अशा प्रकारचे इन्ग्रेडियंट्स, घटक एका लॅबमध्ये सापडले. तर हा जो लाडू आहे, हा लाडूचं विश्लेषण, रासायनिक विश्लेषण जे जुलै महिन्यामध्ये गुजरातमधील एका गव्हर्नमेंटच्या अखत्यारीत असलेल्या प्रयोगशाळेमध्ये करण्यात आलं आणि तिथे या सगळ्या गोष्टी आढळून आल्या. आणि पूर्ण देशामध्ये, जगभरामध्ये सगळ्यांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या की जे हिंदूंचं पवित्र स्थान आहे तिरुपती बालाजी, तिथे अशा प्रकारचं कोणी कारस्थान कसं काय करू शकतं? तर कसं काय करू शकते असं उत्तर जे आहे हे शेवटच्या ओळींमध्ये की सरकारी नियंत्रण. तर सरकारी नियंत्रणामध्ये असल्यामुळे तिथलं जे फायनल डिसिजन आहे ते सरकारी मंत्री किंवा व्यक्ती करत असतात. तर तिरुपती देवस्थान जे आहे, आपण सगळ्यांना माहिती आहे किती प्रचंड त्याचा कारभार आहे. दररोज 1 लाख तर भक्त येत आहे, त्यांचं दर्शन, त्यांना प्रसादाची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था, याच्यासाठी सरकारने तिथे TTD Tirumala Tirupati Devasthanam नावाची ही समिती आहे आणि ती समिती जी आहे ही या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देते. मंदिरातली पूजा अर्चा, भगवंतांना भोग, भक्तांना प्रसाद, राहण्याची व्यवस्था, या सगळ्या गोष्टी TTD देवस्थान बघत असतं. आणि जे मंदिरामध्ये जे दररोज भक्त येतात, 1 लाख भक्त, त्यांना जो लाडू प्रसाद बनवायचं जे आहे कंत्राट म्हणता येईल आपल्याला, ॲग्रीमेंट हे TTDकडे असतं. तर हे TTD जे आहे, जर 1 लाख भक्त येत असतील तर 3 लाख लाडू बनवतात. हे प्रत्येकाला एकाला 3 याप्रमाणे ते लाडूचा हिशोब करत असतात. तर 3 लाख लाडू बनवण्यासाठी त्यांना दररोज 15,000 किलो तूप लागतं, जे लाडू बेसनापासून बनवलेले असतात आणि याला 300 वर्षाची परंपरा आहे. आणि एक लाडू हा जवळपास 175 ग्राम वजनाचा आहे. आणि ह्या लाडूला 2014मध्ये GI certificate मिळालं होतं, की जे सर्टिफिकेट मिळाल्यानंतर हा लाडू कोणीच कुठेही बनवू शकत नव्हतं. तर अशा प्रकारे सगळ्यांना गॅरंटी होते की जे तिरुपती मंदिरात लाडू भेटतो, प्रसाद भेटतो, तो एकदम शुद्ध आहे, शुद्ध इन्ग्रेडियंट्स वापरून बनवलेला आहे. पण हा जो रिपोर्ट आला आता 2000 जुलैमध्ये 2024मध्ये, यांनी काय झालं की सगळ्या भक्तांच्या भावना दुखावल्या गेल्या, सगळ्यांच्या श्रद्धेला तडा बसला. तर हे काम कोणाचं आहे, कोणी का बरं केलं, याच्यासाठी जे समिती नेमली आहे, समिती नेमण्यात आली आहे. पण एकंदरीत सगळं शॉकिंग आहे. हे कोणी केलं, का केलं, उद्देश काय आहे, हे कोणी म्हणतं हे आम्ही जाणून, कोणी म्हणतं हे जाणून बुजून हिंदू धर्मावरती हल्ला केलेला आहे, कोणी म्हणतं की नाही हे आम्ही मुद्दामून जाणून बुजून केलं नाही. तर जी कंपनी, हे जे नवीन सरकार आलं चंद्रबाबू नायडू यांचं, त्यांच्या अगोदर जे तिथं जे सरकार होतं YSR Congress, त्यांचे जे मुख्यमंत्री आहे जगनमोहन रेड्डी यांनी TTDवरती त्यांच्या एका नातेवाईकाला अपॉइंट केलं, त्यांचं नाव आहे सुब्बाराव. तर ही जी पोस्ट असते TTD chairman पदाची, ही केवळ 2 वर्षासाठी असते. तर त्यांचा कार्यकाळ जो आहे संपल्यानंतर सुद्धा त्यांना परत 2 वर्ष एक्सटेन्शन देण्यात आलं. तर इथे शंकेला जागा मिळते की जो व्यक्ती 2 वर्षासाठी त्या पदावर राहण्यास लायक होता त्याला 4 वर्ष का बरं ठेवण्यात आलं. आणि त्यांच्या कार्यकाळामध्ये हा जो निर्णय घेण्यात आला की ज्या कंपनीला टेंडर पास केलं, ज्या कंपनीचे तूप घेतलं ते 320 रुपये किलो याप्रमाणे घेतलं, जे त्यांना माहीत होतं की हे थर्ड क्लास आहे. पहिले ज्या कंपनीचं घी तूप वापरायचे ते नंदिनी नावाच्या कंपनीचं होतं, पण त्याची किंमत जास्त होती. त्यामुळे त्या TTDने ठरवलं, ज्याचे चेअरपर्सन सुब्बाराव आहे, त्यांनी ठरवलं की यावेळेस नंदिनी तूप वापरायचं नाही, दुसऱ्या कंपनीचं वापरायचं. का बरं? कारण पैसे वाचवायचे.
तर लाडूमधूनच दरवर्षी जवळपास 500 ते 600 करोड रुपये TTDला मिळतात, तिरुपती देवस्थानला. तर भगवंतांसाठी जर खर्च नाही केला, त्यातला 50% जरी खर्च केला तर प्रॉब्लेम कुठे आहे? काहीच प्रॉब्लेम नाही. पण पैसे वाचवण्याच्या नावाखाली त्यांनी काय केलं, एका कमी किमतीत विकणाऱ्या तूप विकणाऱ्या कंपनीचं टेंडर पास केलं आणि इथे सगळी गडबड झाली. तर जे सगळ्यांना सर्व गोष्टी देत आहे भगवंत, सगळ्या हवा, पाणी, सूर्यप्रकाश देत आहे, त्यांच्यासाठी खर्च करायला तसं पाहायला गेलं तर काही मागे पुढे पाहायला नाही पाहिजे. आणि शेवटी भगवंतांना ते लाडू नैवेद्य दाखवून खायला कोणाला भेटणारे? भक्तांनाच भेटणारे. भक्तांना सर्वांना जे तिथे दर्शनासाठी येतील त्यांना. तर भगवंतांच्या सेवेमध्ये जे हे लो स्टँडर्ड नको आहे, हायेस्ट स्टँडर्ड पाहिजे. जसं की आपण बघतो की आपल्या घरी जर कोणी मोठा व्यक्ती येत असेल तर आपण आपलं स्टँडर्ड जे लो स्टँडर्डमध्ये असतो तो आपण हाय स्टँडर्ड करतो, रूम स्वच्छ करतो, चांगला प्रसाद बनवतो, कुकिंग करतो. का? कारण की मोठे व्यक्ती येणार आहे त्यामुळे. तर भगवंत हे पूर्ण जगाचे स्वामी आहे, त्यांच्या सेवेसाठी लो स्टँडर्ड गोष्ट वापरणे हे तसं पाहायला गेलं तर चुकीचं आहे, अत्यंत चुकीचं आहे. पण जे निर्णय घेणारे सर्वोच्च अधिकारी होते त्यांना याच्याशी काही घेणं देणं नव्हतं, त्यामुळे हा निर्णय घेण्यात आला आणि गडबड इथूनच झाली. जे भक्त इव्हन कांदा लसूण खात नाही, या कंपनीचं तूप वापरायला सुरुवात केल्यापासून कितीतरी जणांनी या अभक्ष्य गोष्टी खाल्ल्या असतील, त्यांच्या पोटात गेल्या असतील. हा किती मोठा अपराध आहे आणि भगवंतांना अशा गोष्टींचा भोग दाखवणं ठीक आहे, पुजाऱ्यांना माहीत नव्हतं त्यांनी भोग दाखवला, पण ज्यांना माहीत होतं, ज्यांनी टेंडर पास केलं त्याचे किती हाल होतील. आहे ना. भगवंतांनी भगवद्गीतेमध्ये काय सांगितले? पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति. भगवंतांनी तिथं अभक्ष भक्षणाच्या कोणत्याही गोष्टी सांगितलेल्या नाही. पत्र, तुळशीचं पान, फूल, है ना, पत्रम पुष्पम फलम, फळ आणि पाणी या गोष्टी मला अर्पण करा असं भगवंत सांगतात. तर या ज्या गोष्टी आहे, गाईचं मांस, डुकराची चरबी आणि फिश ऑइल असलेलं तूप आणि त्यातून बनवलेले लाडू, हे ज्यांनी या सगळ्या गोष्टीमध्ये भाग घेतलेला आहे त्यांना भगवंत कडी से कडी. भगवंतांना यामध्ये इंटरफेअर करायची गरज नाही, भौतिक प्रकृतीच आहे, त्यांना त्यांचे प्रचंड हाल करणार. कारण भगवंतांच्या सेवेमध्ये थोडी जरी चुकी झाली तर त्याची शिक्षा जी आहे हे अधिकाऱ्यांना होते. अशा कितीतरी कथा आहेत. इवन कधी कधी जे पुजारी आहे त्यांच्याकडून जर चुका झाल्या तर त्यांना मोठीच्या मोठी शिक्षा जी आहे हे भौतिक प्रकृती प्रदान करते.
तर जे अधिकारी व्यक्ती आहे ज्यांनी हे टेंडर पास केलं त्याला निश्चितच काय खूप मोठी शिक्षा ही भौतिक प्रकृती देणार आहे. साक्षात जे सगळ्यांचं आराध्य स्थान आहे तिरुपती बालाजी, तिथे अशा प्रकारे भगवंतांना अभक्ष्य भक्षणाचा नैवेद्य लागला, त्याची तर किती मोठी शिक्षा जी आहे ही त्यांना मिळणार आहे. एकदा चैतन्य महाप्रभू दक्षिण भारतामध्ये होते आणि काही अभक्तांनी त्यांच्या पुढे एक प्लेट घेऊन आले. ती प्लेट झाकलेली होती आणि ती प्लेट भगवान चैतन्य महाप्रभूंना माहीत होतं या प्लेटमध्ये काय आहे. त्या प्लेटमध्ये जे काही मांसाचे तुकडे होते, नॉनव्हेज. आणि चैतन्य महाप्रभू साक्षात कृष्ण आहे. तर तिथे अचानक एक मोठा पक्षी उपस्थित, गरुडजी, साक्षात गरुडजी येतात. ती प्लेट वरती घेऊन जातात आणि वरतून जे आहे ती प्लेट खाली फेकतात. जेव्हा ती प्लेट खाली फेकल्या जाते, जो धर्मगुरू असतो त्या लोकांचा, त्याच्या डोक्यावर प्लेट पडते आणि ती प्लेट इतकी जड असते, ती प्लेट पडल्यामुळे डोक्यामध्ये ते धर्मगुरू जे आहे ते खाली पडून बेशुद्ध होते. आणि त्यांचे शिष्य जे हे सगळे टेन्शन मध्ये येऊन जातात की आमचे गुरु बेशुद्ध झाले, आमचे गुरु बेशुद्ध झाले. आणि ते मांसाचे तुकडे सगळे इकडे तिकडे पडलेले असतात. आणि मग चैतन्य महाप्रभूंना सगळे ते त्या गुरुचे शिष्य विनंती करतात की आमच्या गुरुला वाचवा, आमच्या गुरुला वाचवा. ते चैतन्य महाप्रभू म्हणतात की त्यांच्या कानामध्ये हरे कृष्ण महामंत्र म्हणा. तर अशा प्रकारे शिष्य गुरुच्या कानामध्ये हरे कृष्ण महामंत्र म्हणतात आणि गुरु जे हे बेशुद्ध अवस्थेतून जागृत होते आणि ते क्षमा मागतात की कृपा करून मला क्षमा करा की मला तुम्ही कोणही मी समजू शकलो नाही आणि मी अपवित्र अन्न तुमच्या पुढे घेऊन आलो. तर अशा प्रकारे तसं पाहायला गेलं तर चैतन्य महाप्रभूंच्या ऐवजी <laughs> जर नरसिंह भगवंत तिथे प्रकट झाले असते तर त्या गुरुचं त्यांनी पोटच फाडलं असतं. तर अशा प्रकारे भगवंतांना अभक्ष भक्षण चैतन्य महाप्रभूंना त्या धर्मगुरूने दाखवलं, केवळ दाखवलं तर त्याचे असे परिणाम झाले. तर विचार करा, हे जे कोणी हे सुब्बाराव जे यांनी हे जे घी सँक्शन केलं, हे टेंडर पास केलं, त्यांना किती मोठी शिक्षा ही मिळणार आहे आपण कल्पना करू शकत नाही. तर अशा प्रकारे एक प्रसंग नाशिकमध्ये पण झालेला आहे. नाशिकमध्ये जे साल्हेर मुल्हेर आहे तिथे उद्धवजी नावाचे जे भगवंतांचे भक्त होते, तर त्यांच्या पुढे सुद्धा एका मुस्लिम अधिकाऱ्यांना अशा झाकलेल्या प्लेटमध्ये मांसाचे तुकडे पाठवले होते.
पण त्यांच्या भक्तीच्या शक्तीने काय झालं, जेव्हा ती प्लेट त्यांच्या पुढे आली आणि जेव्हा प्लेटवरचं कव्हर काढलं तर ते मांस जे मांसाचे तुकड्यांचं फुलांमध्ये परिवर्तन झालं. तर एक शुद्ध भक्तांच्या जीवनामध्ये सुद्धा असे प्रसंग बघतो आपण की मांसाचे तुकड्यांचं फुलांमध्ये परिवर्तित होणं. का? कारण की मांसाचे तुकडे जे हे अपवित्र. अशा प्रकारे एक शुद्ध भक्ताच्या भक्तीने त्याचं परिवर्तन झालं. तर मग कोणी म्हणतं की मग तिरुपती बालाजी हे बालाजी स्वतः शक्तिशाली नाही आहे का? तर त्यांनी तर हे घडण्याच्या पूर्वीच या सगळ्या गोष्टी थांबवायला पाहिजे होत्या. तर असे म्हणणारे जे ते आपण समजू शकतो की त्यांना याबद्दल व्यवस्थित ज्ञान नाही आहे. जेव्हा भगवंत मूर्ती रूपामध्ये येतात त्यांची काळजी ही भक्तांना घ्यायची असते. त्यामुळे ही गोष्ट तशी पाहायला गेली तर किती वर्ष झाले चालू आहे माहीत नाही, पण शेवटी भगवंतांनीच काय केलं की जे पूर्वीचं सरकार होतं, राज्य सरकार YSR Congress, हे भगवंतांनी त्यामुळेच उलथवून टाकले. आणि TDP Chandrababu नायडूचं सत्ता ही असीमित बहुमताने निवडून आली. त्या मागच्या सरकारला जे केवळ मला वाटतं एक पण सीट मिळालं नाही का 3 सीट मिळालं. तर शेवटी भगवंतांनी सुद्धा त्यांना काय केलं, मात दिली आणि हे सगळं प्रकरण बाहेर आलं. तर भगवंतांच्या इंटरफेअरपेक्षा जे भक्तांनी सावध असायला पाहिजे. भक्तांनी जे आपले मंदिरं आपण स्वतः चालवली पाहिजे आणि सरकारचं नियंत्रणातून सगळी मंदिरं मुक्त केली पाहिजे. कारण सरकार आज फेवरेबल आहे, उद्या अनफेवरेबल असू शकतो. हे तर फक्त काय आहे, it is a tip of iceberg आहे. जसं की एक हिमनग असतो, आईसबर्ग, समुद्रामध्ये बर्फाचे मोठे मोठे डोंगर असतात. तर आपल्याला फक्त वरचा 3/4 हिस्सा दिसतो, 1/4 हिस्सा दिसतो, पाण्याखाली आणखी 3/4 असतो. एक चौथाई भागच आपल्याला दिसतो, एक तृतीयांश भाग जो आहे हा पाण्याखाली असतो. अशा प्रकारे जर मंदिरं सरकारच्या नियंत्रणाच्या खाली असतील आणि जे सरकारांना, ज्या सरकारी अधिकाऱ्यांना किंवा सरकारी मंत्र्यांना जर या धर्माबद्दल, हिंदू धर्माबद्दल आस्था नसेल तर निश्चितच तिथे काही ना काही गडबड घोटाळा होणारच आहे. त्यामुळे मंदिरांना मुक्त करणे ही पहिली गरज आहे. आणि तिथला पैसा हे कुठे जातो, कोण वापरतो, त्याबद्दल कोणाला काही माहीत नाही. कोणी म्हणतं हा पैसा सरकार विविध कामांसाठी वापरतं जिथे वापरायला नाही पाहिजे. आपण जे मग तिरुपतीला एवढं दान देतो, सोनं चढवतो, ते सगळं कुठं जातं? ते सरकार त्याबद्दल काहीही माहिती देत नाही.
अशा प्रकारे सरकारी नियंत्रणाखाली जेव्हा एखादं मंदिर जातं, तिथल्या गोष्टी ज्या भगवंतांसाठी करायच्या असतात त्याच्यामध्ये स्टँडर्ड कमी होतात, गुणवत्ता कमी होते. आणि मी बऱ्याच जणांचे ऐकले याच्यावरती स्पीचेस, श्री श्री रविशंकर जे आर्ट ऑफ लिव्हिंगचे फाउंडर आहे, सद्गुरू जे ईशा फाउंडेशनचे फाउंडर आहे, यांचं हेच म्हणणं आहे की मंदिरांना सरकारी नियंत्रणातून मुक्त केलं पाहिजे. तर जे जग्गी वासुदेव आहे ईशा फाउंडेशन, त्यांनी तर एकदम आकडेवारी सहित सांगितलेले की कशा प्रकारे तामिळनाडूमध्ये मंदिरांची दुरावस्था चालू आहे. तर त्यांचं म्हणणं आहे की जे काही मंदिरं आहेत तामिळनाडू राज्यामध्ये 2020च्या एका रिपोर्टनुसार की जवळपास 1,19,999 मंदिरांना काय अजिबात इन्कम नाही आहे आणि त्यामुळे ते मंदिरं बंद पडण्याच्या मार्गावर आहे. 34,000 मंदिरांना काहीही उत्पन्न नाही आहे, त्यांचं उत्पन्न वर्षाला 10,000 रुपये आणि 37,000 मंदिर जे आहे त्यांना तर इन्कम आहे, पण त्यांच्याकडे एवढं इन्कम आहे की केवळ ते एकच भक्ताला मंदिरातील वेगवेगळ्या सेवा करण्यासाठी ठेवू शकतात. तर अशा प्रकारे तामिळनाडूमध्ये अशी परिस्थिती आहे की मंदिरांचं फायनान्शियल सफोकेशन होते, फायनान्शियल सफोकेशन, जेणेकरून मंदिर भविष्यामध्ये जाऊन बंद पडतील. आणि हा एकंदरीत सनातन धर्मावरती, हिंदू धर्मावरती न कळत एक प्रकारे हल्ला आहे. त्यामुळे मंदिरांना सरकारच्या नियंत्रणातून मुक्त करणं फार आवश्यक आहे. तर जे काही आध्यात्मिक नेते आहेत, लीडर आहेत, त्यांनी ही गोष्ट लावून धरली पाहिजे की मंदिरांना सरकारी नियंत्रणातून जर मुक्त केले नाही तर एके दिवशी सगळ्या मंदिरांना कुलूप लावावं लागणार आहे. आणि आपली संस्कृती जी आहे ही मंदिरांवरतीच आधारित आहे. मंदिरामधून आपल्याला इन्स्पिरेशन भेटतं, मार्गदर्शन भेटतं. बरेचसे सगळे मंदिरं जे आहे हे फ्रीमध्ये प्रसाद वितरण करतात. तर हिंदू धर्म जे आहे हे मंदिरांवर अवलंबून आहे. तसं पाहायला गेलं तर प्रत्येक धर्माचं काही ना काही प्लेस ऑफ वर्शिप आहे, आराधनेचं स्थान आहे. मुस्लिम लोकांसाठी मस्जिद आहे, ख्रिश्चन लोकांसाठी चर्च आहे. तर प्रत्येकजण त्या ठिकाणी जाऊन जर त्याला प्रेरणा मिळत असेल आणि ते प्रेरणास्थानच हटवून टाकलं तर काय होईल, त्याचं श्रद्धा राहणार नाही. तर त्यामुळे हा एक प्रकारे हल्ला आहे, हे एक मोठं कारस्थान आहे. त्यासाठी सगळ्यांनी जागं व्हायला पाहिजे.
तर 2021मध्ये एक ऑनलाईन कॉन्फरन्स ठेवण्यात आली होती. त्याचं नाव होतं डिसमॅन्टलिंग ग्लोबल हिंदुत्व. आणि ही कॉन्फरन्स जी आहे ही ऑनलाईन होती. कोविडच्या काळामधली ही कॉन्फरन्स होती आणि त्याच्यासाठी जे आहे हे जवळपास 50 अमेरिकेतील युनिव्हर्सिटीने स्पॉन्सर केलेलं होतं. का बरं? कारण की त्यांना जे हे पूर्ण जगामध्ये सनातन धर्म, हिंदू धर्म पसरला आहे त्याबद्दल त्यांना जास्ती काळजी आणि भय वाटत होतं आणि हा सगळा प्रभाव नष्ट करण्यासाठी त्यांचा हा एक विचारमंथन होतं. एक विचारमंथन ठेवलं होते कशा प्रकारे जे काही हिंदू धर्म, सनातन धर्म पूर्ण जगामध्ये पसरला आहे त्याला नष्ट करणे. पण हे कधी नष्ट होणार नाही आहे. जसं की आपण पाहतो की प्रभुपाद यांनी एकट्याने पूर्ण जगभर 108 कृष्ण मंदिर स्थापन केली, भगवद्गीता भागवतचा प्रचार केला. तर अशा प्रकारचे कितीही कॉन्फरन्स घेतल्या तरी भक्तीचा प्रचार कोणी रोखू शकत नाही, है ना. कंसाने भगवान कृष्णाला मारण्याचा कितीतरी प्रयत्न केला, पण शेवटी कृष्णाने त्याचा वध केला. हिरण्यकशिपूने कितीतरी प्रयत्न केले, शेवटी त्याच्या घरामध्येच भक्त प्रल्हाद जन्माला आले. कंसाच्या कारागृहामध्ये कृष्ण जन्माला आले, है ना. तर अशा प्रकारे भगवंतांना कोणी रोखू शकत नाही, भक्तीला कोणी रोखू शकत नाही, भक्तीच्या प्रचाराला कोणी रोखू शकत नाही. आणि जे कोणी असा प्रचार करतात त्याच्याच घरामध्ये भक्त प्रल्हाद जन्माला येतात आणि तेच त्याच्या मृत्यूचं कारण ठरतं. त्यामुळे कोणी असा विचार करू नये की आम्ही हिंदुत्वाला संपवून टाकू, आम्ही भक्तीला संपवून टाकू, त्यांना संपवून टाकू. हे कधी शक्य नाही आहे. सनातन धर्म म्हणजे सनातन आहे, तो कधीही नष्ट होणार नाही. आत्ताच काही तासापूर्वी अमेरिकेतील कॅलिफोर्निया शहरामध्ये एका स्वामीनारायण मंदिरावर हल्ला झाला बॅप्सवरती, आणि तिथं लिहिलं होतं, हिंदू तुम्ही US सोडून चालले जा. पण जे ऑलरेडी तिथे भक्त, अमेरिकन भक्त आहे, त्यांना थोडी तुम्ही लिहिणार आहे की तुम्ही इथून चालले जा. <laughs> तर हा सगळा मूर्खपणा आहे. शेवटी पुराणांमध्ये सांगितलं की भक्ती जी आहे ही बाहेरच्या देशामध्ये जाणार आहे आणि ते प्रभुपादांनी सत्य करून दाखवलं. आज इस्कॉन जे आहे पूर्ण जगभर पसरलेलं आहे, भक्ती सगळ्या जगभर पसरलेली आहे, गीता भागवत सगळ्या जगभर पसरलेलं आहे. आणि जेवढा याचा विरोध होईल तेवढ्या तीव्रतेने भक्ती पसरणार आहे आणि जे याचा विरोध करतील त्याच्या घरामध्ये भक्त जन्माला येणार. हे सगळा मूर्खपणा आहे की घीमध्ये किंवा प्रसादामध्ये डुकराची चरबी, गाईचं मांस आणि माशांचं तेल वापरून आपण हिंदू धर्माला किंवा सनातन धर्माला संपवू शकतो.
कधीही शक्य नाही आहे. शेवटी कलियुगाच्या शेवटी सुद्धा कल्की अवतार येणार आणि तो कोणाच्या घरी? हिंदू फॅमिलीच्या घरी, जे त्यांचे भक्त आहे त्यांच्या घरी. याचा अर्थ आहे की शेवटपर्यंत सनातन धर्माचं पालन करणारे कलियुगाच्या शेवटपर्यंत राहणार. जो कोणी याला संपवण्याचा विचार करतो, भगवंत त्याला संपवून टाकतात कशा ना कशा प्रकारे. तर हे तर झालं, शेवटी कोणी सनातन धर्माला संपवू शकत नाही, पण जे भक्त आहे त्यांनी काळजी घेतली पाहिजे मंदिरांना सुरक्षित ठेवण्यासाठी from physical attack, emotional attack, intellectual attack, या सगळ्या अटॅकपासून जे भक्तांनी सज्ज राहायला पाहिजे आणि जी काही उपाययोजना करता येईल. आजच मी वाचत होतो की एका आखाड्याने सांगितलं की लाडू बनवायचं बंद करा, त्याऐवजी खडी साखर, इलायची असलेला प्रसाद द्या, जेणेकरून कधीच तो कंटॅमिनेट होणार नाही. कोणाचं म्हणणं असं आहे, माझं म्हणणं असं आहे की केवळ मंदिरामध्येच तूप बनवा. जे तिरुपती देवस्थानकडे ज्या गायी आहेत आणि त्या गायींपासून तूप बनवा आणि त्या तुपातून जेवढे लाडू मिळतील, बनतील तेवढे लाडू जे तुम्ही भक्तांना द्या. शॉर्टेज पडत असेल, जेवढे आपण सगळ्यांच्या सगळ्या डिमांड तर पूर्ण करू शकत नाही, त्यामुळे जेवढे लाडू बनतील स्वतःच्या तुपातून बनवलेले तेवढेच बनवा आणि तेच वितरित करा. कारण की 15,000 किलो तूप मिळणं एका ठिकाणाहून शक्य नाही आहे. त्यामध्ये भेसळ ही आज हे या प्रकारची भेसळ आढळली, उद्या दुसऱ्या प्रकारची भेसळ आढळू शकते. तर हे भेसळ हे काही नवीन नाही आहे. दर दिवाळीमध्ये या मागच्या वर्षीच्या दिवाळीमध्ये पेपरमध्ये आलं होतं की गाई म्हशीच्या चरबीपासून तूप बनवणाऱ्या टोळींना मुंबईमध्ये पकडण्यात आलं, मुंबई किंवा ठाणे. तर दिवाळीमध्ये सगळेजण तूप वापरतात, पण ते तूप कुठून येतं त्यांना माहीत नसतं. अशा प्रकारे गाईच्या मांसापासून, चरबीपासून बनवणारे तूप बनवणारे खूप आहेत. त्यामुळे better you should avoid ghee, की आपण तुपाचा वापर टाळावा किंवा कमीत कमी करावा आणि जर किंवा बंद करावा. जर शक्यच नसेल शुद्ध ठिकाणाहून तूप मिळवणं, तर जसं की त्या आखाड्यातील भक्तांनी सांगितलं की बेटर यूज खडी शक्कर, की खडी साखर इलायची वापरा, जेणेकरून जे हे अशा प्रकारची भविष्यामध्ये भेसळ होणार नाही. तर बरेच सारे ऑप्शन आहेत, त्या सगळ्या ऑप्शनचा, पर्यायांचा तिथल्या मॅनेजमेंटने विचार करावा, तिथल्या सरकारने विचार करावा आणि जे काही योग्य निर्णय आहे तो लवकरात लवकर घ्यावा. कारण की जर लवकरात लवकर निर्णय काही नाही घेतला तर लोकांची, भक्तांची संख्या कमी होईल, तिकडे जाणाऱ्यांची संख्या कमी होईल, श्रद्धेला ठेच पोहोचेल आणि लोक नास्तिक होतील. तर एकंदरीत हिंदू धर्माला, सनातन धर्माला संपवण्याचा प्लॅन आहे, कारस्थान आहे. ते हे जे याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत त्यांना कडक कडी से कडी सजा हे सरकारने द्यावी. त्यांनी नाही दिलं तर निश्चित भगवंत देतीलच. भगवंत तर नाही, भगवंत आणि भौतिक प्रकृती या दोन्ही गोष्टी जे अशा लोकांना सोडणार नाही. आणि त्या अगोदर आपण योग्य ती पावले उचलावीत आणि आपले मंदिर जे आहे, मंदिर मठ जे काही आहेत ते सुरक्षित राहण्याच्या दृष्टीने एखादी समितीचं संघटन करावं, समिती बनवावी की ज्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा सरकारी हस्तक्षेप नसेल या प्रकारे. तर ही गोष्टीची सुरुवात आहे, या गोष्टीला लावून धरलं पाहिजे आणि भविष्यातील येणाऱ्या संकटांपासून आपण सावध राहिलं पाहिजे. हरे कृष्ण हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. ग्रंथराज श्रीमद् भागवतम की जय, श्रील प्रभुपाद की जय, समस्त भक्तवृंद की जय, तिरुपती बालाजी भगवान की जय. हरे कृष्णा. श्री श्री राधा मदन गोपाल की जय. हरे कृष्णा. भेटूया उद्या किंवा परवा एका नवीन चारोळी किंवा कवितेसोबत. हरे कृष्ण.